महान असे लेखक, महान लेखक पदवी मिळालेली आहे. मला त्यांनी कीर्तनाला बोलवलेत म्हणून मी त्यांचा मोठेपणा गात नाही, जे असलं तेच बोलणार. आणि बोलवा म्हणून ते पण बोलत नाही मी, पण कारण जे आहे ते बोलणं योग्य आहे, कारण ते महान मोठे लेखक आहेत. काव्य लिहिणं साधी गोष्ट नाही, त्याला पण छोटे मोठे अवतार लागतात. अवतार असल्याशिवाय कार्य लेखकाचा कार्य होऊ शकत नाहीये. आता तुमच्या जवळ आहेत, आता आमच्या जवळ आहेत, तुम्ही आम्ही काही त्यांना शिवाजी महाराज सर म्हणू शकता. तुकाराम महाराज सोबत किती जण होते जवळचे महाराज? जवळच्या लोकांना कळालं का तुकाराम महाराज कळाले का? त्यांनी बाबळीच्या काट्याच्या झोडपाना झोडपून काढले तुकाराम महाराजांना, कळाले का? तसं आमचे शिवाजी महाराज मोठे महान लेखक आहेत, त्यांच्या माध्यमातून सेवा आणि तसेच गावातले भजनी मंडळ आमचे भानुदास महाराज गायनाचार्य, तसेच आमचे तानाजीराव कुठे गेले तो काही ताई मृदंगाचार्य, मृदंगाला उत्तम साथ आहे त्यांची, विनेकरी मामा आहेत आमचे पाहुणे, सर्व मंडळी आमचे गणपत मामा, सगळे सगळ्याच्या साह्यानं आपण थोडकी सेवा ह्या ठिकाणी करू.